नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण भंडारा जिल्ह्यातील तुमसर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या तुमसर विधानसभा मतदारसंघात भंडारा जिल्ह्यातील तुमसर आणि मोहाडी या दोन तालुक्यांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या तुमसर विधानसभा मतदारसंघाला साठ क्रमांक दिला आहे. हा गोंदिया भंडारा या लोकसभा मतदारसंघाचा नकाशा आहे. या नकाशामध्ये आपण ॲरोच्या माध्यमातून अगदी उत्तरेकडे असणारा हा तुमसर विधानसभा मतदारसंघ इथे ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये एकूण तीन विधानसभा मतदारसंघ येतात आणि दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना एका लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतील अशी रचना केलेली आहे. आणि म्हणून भंडारा आणि गोंदिया ह्या दोन जिल्ह्याचा मिळून भंडारा गोंदिया हा लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये एकूण चार विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी तीन विधानसभा मतदारसंघ घेऊन आणि भंडारा जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ असे सहा विधानसभा मतदारसंघ मिळून हा गोंदिया भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि त्या अंतर्गत येणारा हा तुमसर विधानसभा मतदारसंघ आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या तुमसर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राजू कारेमोरे हे विजयी झाले होते. त्यांना सत्याऐंशी हजार एकशे नव्वद मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार चरण वाघमारे यांना एकोणऐंशी हजार चारशे नव्वद मते मिळाली होती. अशा प्रकारे सात हजार सातशे मताच्या मताधिक्याने या तुमसर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राजू कारेमोरे हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन विधानसभा निवडणुकामध्ये या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच प्रमुख पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि म्हणून मोठ्या प्रमाणावरती इथं मतविभाजन झालेलं दिसून येत आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार चरण वाघमारे हे त्र्याहत्तर हजार नऊशे बावन्न मतं घेऊन विजयी झाले होते आणि त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे मधुकर कुकडे यांचा त्यांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे राजू कारेमोरे यांनी अपक्ष उमेदवार चरण वाघमारे यांचा पराभव केला आणि तिसऱ्या क्रमांकाची मते हे भाजपचे उमेदवार प्रदीप पडोळे यांना मिळाले होते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये चरण वाघमारे हे भाजपचे उमेदवार होते, परंतु दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपकडून प्रदीप पडोळे हे यांना उमेदवारी मिळाली आणि चरण वाघमारे यांनी अपक्ष उमेदवार अर्ज दाखल केला.